पंढरपूर तालुक्यातील आंबेगावात यापूर्वी सव्वीसशे ब्रास हा वाळू उपसा करण्यात आला होता. यामध्ये एका तलाट्याला तलाठी निलंबित करण्यात आला होता. आत्ता पुन्हा एकदा आंबेगावातून दिवस रात्र वाळू उपसा सुरू आहे. वाळू माफियांनी वाळू काढण्यासाठी परप्रांतीयांचा वापर या ठिकाणी केला आहे. पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी यांनी वारंवार सूचना देऊन देखील आंबेगावात दिवस आणि रात्रभर वाळू उपसा हा सुरू आहे. या प्रकाराकडे महसूल विभागाचे मात्र दुर्लक्ष होताना दिसत आहे. माढ्यातील तहसीलदाराचे निलंबन झाले, मात्र पंढरपूर महसूल विभाग काही केल्या सुधारताना दिसत नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंढरपूर महसूल विभागातील अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी ही व्यक्त केली जात आहे. गोपाळपुरातील वाळू माफियावर राजकीय वरदहस्त असल्यामुळे गोपाळपुरात वाळू बंद होत नाही. महसूल प्रशासनावर राजकीय नेते दबाव टाकत असल्याने पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली ही दाखवली जात आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आमदार समाधान आवताडे महसूल विभागावर दबाव टाकणाऱ्या भाजपच्या कार्यकर्त्यांचा बंदोबस्त करणार का, याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.